टेंडर ज्याचा आहे सातशे सत्याहत्तर करोडचा, त्याचं काय झालं?
त्याची आता वर्क ऑर्डर होईल या आठवड्यात.
या आठवड्यात म्हणजे आचारसंहिता लागायच्या आधी होणार का नंतर होणार?
ते मस्तरी
मस्तरी वगैरे उभ्या केल्या पाहिजे रोडला.
त्याची प्रोसिजर आहे. आता सीईकडे गेले ते ॲप्रुव्हलला.
पाटील साहेब, तुम्ही या जरा एक मिनिट.
हा, सीईकडे गेले.
जनता जिजाऊचा ठेकेदार कोण आहे?
हळू बोला, हळू बोला, आम्ही हळू बोलू.
आलू बोलण्याची सहनशीलता संपलेले साहेब. आलू नाही, तुम्हाला मसाला टाकून मारायला पाहिजेत. आलू सोडायला सोडून द्या.
हो, नीट बोला, नीट बोला.
संपलेले आता विषय, नीट बोलायचा पण विषय संपलेला आहे, लक्षात ठेवा.
तिथं कामावर आणलंय तुमचं वय.
आले तर का मेहरबानी केलेलं आमच्यावर तुम्ही? आमच्या नोकर आहेत तुम्ही, आमचे नोकर आहेत, नोकर आहेत तुम्ही, तुम्ही नोकर आहेत, आमचे नोकर आहेत. तुम्हाला काय भाषा वापरायची आहे?
नाही, नाही, भाषा भाषा म्हणजे काय साहेब, पद्धत आहे का नाही तुम्हाला?
काय भाषा, काय भाषा वापरायची आहे?
काय जरा इथं लोक काय करतात ते लोकांना माहिती नाही का?
हे तो ऑइलचा डबा आण रे, ऑइलचा डबा आण. ठेकेदाराचा माणूस आणा नाही इथं.
विषय कामात चालू आहे, कुठला विषय कुठे
काय कुठला विषय म्हणजे?
कुठला विषय म्हणजे काम नको व्हायला का?
ज्या विषय ज्या ठेकेदाराचे तुम्ही गुलाम आहेत, त्या ठेकेदाराचे गुलाम आहेत ना तुम्ही. जिजाऊच्या ठेकेदाराचे तुम्ही गुलाम आहेत म्हणून काम होत नाही.
ठेकेदार असतील ते असतील, मला बोलायचं नाही.
पण एक महिना झाला ना, एक महिना झाला खोदून टाकला नाही, का करत नाही तुम्ही काम?
ठेकेदार कोण आहे त्याला सांगा ना.
तुम्हाला सांगितलंय हळू बोला.
आलू बोलाय नाही, सहनशीलता संपलेलं साहेब. कपडे काढून मारू, कपडे कपडे काढून मारू, कपडे काढून, लक्षात ठेवा.
हा ठेकेदार कोण आहे त्याला सांगा ना.
आम्ही रोज रोज या रस्त्यात प्रवास करतोय.
ठेकेदार कोण आहे त्याला सांगा ना.
अरे साहेब, मला एक सांगा, बोलायचं का नाही का त्यांचंच ऐका म्हणजे
नाही नाही, तुम्ही हो हो.
तुम्ही काय तुमचंच ऐकत आलो ना, आम्ही आंदोलन केलं तुमचंच ऐकत आलो. तुमच्याच आश्वासनं घेतली तेव्हा तुम्हाला अटॅकचा प्रॉब्लेम होता, तुमचा अंग कापत होता, तुमची तब्येत बरी नव्हती.
बॅनर लावायला लावणार होते ना, कुठे लावले बॅनर तुम्ही?
ज्या ठेकेदाराला काम दिलं त्याचा बॅनर लावा ना.
बोलले होते ना बॅनर लावतो असं, लिहून दिले ना, एक बॅनर तर लावला का?
बोलायला सगळं बोला, मग काम पण करा ना.
बोर्ड लावला तुम्ही कामाचा? इथं वाड्यामध्ये जनावर राहतात का? माणसं राहत नाहीत का वाड्यामध्ये? मला एक सांगा, तुम्ही डाकिवलीपासून वाड्याचा इथून इथून घेतला आणि तुम्ही भिवंडीपर्यंत कामात तीन टेंडर घेतले, हा म्हणजे वाड्यामध्ये जनावर राहतात का?
त्याचं नाव जे आहे तो वाडा मनोर रोड आहे ना,
दादा मागे हो, दादा मागे हो.
मंजूर होऊ द्या, तुम्ही केले ना, चॅनल तुम्ही दिले ना.
आम्ही तर सगळ्या रस्त्यावर टाकले.
चॅनल.
या रस्त्याची एवढी वाईट दुरवस्था आहे की म्हणजे फोर व्हीलर सोडा, टू व्हीलरवाल्यांना धड गाडी चालवता येत नाही. म्हणजे हे वर्षानुवर्ष, म्हणजे जेव्हा मी दोन हजार चौदाला आमदार झालो त्यावेळेपासून आजच्या आज तगायत ही परिस्थिती आहे. रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्यांचं काम एवढं स्लो आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे या ठिकाणी फक्त डी एल सी केलेलं आहे, वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेला आहे. तर नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहेत, कारण वर्षानुवर्ष ह्या रस्त्याची परिस्थितीच तशी आहे. ह्या रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता, त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीकडे वर्ग केला, पी डब्ल्यू डीने करोडो रुपये टाकले, पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित झाला, दुसऱ्या वर्षी आहे तसाच. म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने ह्या रस्त्यावर आधीच चार दो दोन तीन करोड हजार करोड दिले असते तर हा म्हणजे चिंच याच्यापर्यंत काय ते मन मनोरपर्यंत गेला पाहिजे होता.
तुम्हाला काय वाटतं शासन
हे ठेकेदार आहेत ना, हे ठेकेदारांचा सर्व हे आहे. हे आता पी डब्ल्यू डी आपण जे पैसे जे मंजूर करतो पी डब्ल्यू डीच्या माध्यमात करतो, पण पी डब्ल्यू डी कोणाला हे टेंडर देते, ते टेंडर तो दिल्याच्या नंतर तो ठेकेदार खरोखर त्या रस्त्यावर काम करतो का हे पाहणं पी डब्ल्यू डीचं काम आहे.
जर जर ठेकेदार काम करत नसेल तर त्याच ठेकेदाराला पुन्हा काम का देणं?
हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे, कारण आम्ही आवाज विधान भवनामध्ये आवाज उठवला, रस्त्यावर उठवला, पण त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली. तो ठेकेदार राजरोसपणे फिरतोय.
कोणता ठेकेदार?
तर हे सर्वांना माहीत आहे या रस्त्यावर कोण कोण काम करतो ते.
म्हणजे शासन त्यांना पाठीशी घालतंय,
मागे जिजाऊ कंस्ट्रक्शनचा आम्ही हे केलं होतं का त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याच्या विधान भवनाचे प्रश्न मांडल्यानंतर त्याच्यावर चौकशी लावण्याचं पण त्या ठिकाणी आम्ही हे केलं होतं आणि पुन्हा त्यालाच काम दिलं आलेलं आहे.
शास शासन त्यांना पाठीशी घालतंय.
शंभर टक्के पाठीशी घालताय. आमचा आरोप आहे, आम्ही सत्तेत असून पण आम्ही सांगतो का त्या त्यांना पाठीशी घालताय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.